काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रा अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात वक्तव्य करण्यात आले होते. याचा निषेध करत धुळ्यामध्ये भाजपच्या वतीनं निदर्शने करत यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान राहुल गांधी यांनी मोदी ओबीसी समाजात जन्माला आले असले तरी ते बोगस ओबीसी असल्याचं वक्तव्य केल्याचा दावा भाजपाच्या वतीनं करण्यात आला आहे. यामुळे नरेंद्र मोदीच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे देशातील संपूर्ण ओबीसी समाजाचा अपमान झाल्याचा दावाही भाजपने केला आहे. या वक्तव्याचा निषेध आज धुळ्यात भाजपकडून केला जात आहे. धुळ्यात त्यांच्या पुतळ्याचे दहन करत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निषेधही नोंदवण्यात आला आहे.
देशाचेच नव्हे तर संपूर्ण जगाचे ज्यांच्याकडे, ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे, असे आदरणीय मोदी साहेबांबद्दल जातीवाचक बोलून या पप्पूने जो मोदी साहेबांचा अपमान केलेला आहे, त्याबद्दल आम्ही धुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो.
या यात्रेदरम्यान राहुल गांधी यांनी जे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे की ते ओबीसी नाही येत आणि ओपनमध्ये येतात. आधी तर पप्पूला सांगावंसे वाटते की ओपन आणि ओबीसी मधला फरक तुम्हाला कळतो का? नेहमीच ते असे आमच्या पंतप्रधानांबद्दल नेहमीच काहीतरी आक्षेपार्ह वक्तव्य करत असतात. तर आज आम्ही भारतीय जनता पार्टी तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि महिला मोर्चा यांच्याकडनं तीव्र निषेध करत आज आमच्या भारतीय जनता पार्टी धुळे महानगर येथे आंदोलन छेडलेलं आहे. यापुढे जर कधी पप्पूचा पुतळा जाळून असे आंदोलन आम्ही केलेले आहे.
मोदी साहेबांबद्दल अपशब्द काँग्रेसचे वाचाळवीर राहुल गांधी उर्फ पप्पू यांनी जे मोदी साहेबांबद्दल अपशब्द बोलले, त्यांचा आम्ही पुतळा दहन करून जाहीर निषेध केलेला आहे. भारतीय जनता पार्टी, भाजपा युवा मोर्चा आणि महिला मोर्चाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध केलेला आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.